का रे बाळा, त्या परवाच्या स्थळाबद्दल आला का नाही होकार? काय म्हणतात काय पाहुणं?
काय नाही होता त्या, जाऊ द्या. पोरगी नको म्हणती, नकार आलाय पोरीचा.
हा, पण कशासाठी नकार रे? चांगल्या कंपनीत नोकरी आहे, पगार बऱ्यापैकी आहे, घरदार आहे, परमनंट होशील पुढं माग. आजकालच्या पोरींना नेमकं काय पाहिजे कळत नाही.
पोरगी म्हणते सरकारी नोकरी पाहिजे, पुण्यामध्ये स्वतःचा फ्लॅट पाहिजे, फ्लॅट नसेल तर गुंठाभर जागा तरी पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे छोटस कुटुंब पाहिजे. असं कसं चालणार तात्या?
कमाल आहे बाबा या पोरींची. पळून जाऊन लग्न करायचं म्हटलं तर कामगार, वेटर, टुकार, रोड रोमिओ चालतात या पोरींना.
आजकाल तसं नाही तात्या, जमाना बदललाय खूप.
होणार आहे पोरा. आणि ठरवून लग्न करायचं म्हटलं तर सरकारी नोकरी पाहिजे, बंगला पाहिजे, गुंठा पाहिजे आणि शिवाय छोटं कुटुंब पण पाहिजे.
आमच्यासारख्या तरुण पोरांनी काय करावं काय माहिती, का जावं हिमालयात आता.
तसं नाही रे पोरा, गरीब मुलीशी लग्न करायला जिगरबाज पोरगा तयार होतो, पण गरीबाच्या पोराशी लग्न करायला सुद्धा आत्मविश्वास असणाऱ्या मुलीच असल्या पाहिजे.
जाऊ द्या तात्या, असल्या विचारांच्या पोरी गेल्या उडत, भेटतीन 50 आपल्याला पण.